साहेब नमस्कार, काय ठरलं?
जय शिवराय. नाही ठरलं काय, ठरण्याचा आजचा दिवस नव्हता, आज समजून घ्यायचा दिवस होता. आज संपूर्ण प्रशासन, MSEB आणि हे जी एक्सप्रेस लाईन आहे जी नागपूरपासून मुंबईला निघाली, ते 29 पोलचं काम बाकी आहे आणि जो सर्वात जास्त एफेक्टेड जो एरिया आहे त्याचा आम्ही सर्वे केला, सर्वांनी मुद्दामून केला. आज तुम्ही पाहिलं असेल की महसूल खाता असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, सर्वसामान्य बाधित होणारे शेतकरी असतील, पत्रकार असतील, किंबहुना MSEBचं जे युनिटवर काम करणारे आमचे सगळे फील्डवर असतात जे अधिकारी असतील, आम्ही सर्व एकत्रित आज पाहणी केली. ज्याची अपेक्षा 6 महिन्यापूर्वी मला तीच होती की हा जो नगरचा जे माझ्या पाठीमागे जो डोंगर आहे तो आळ्याचा कानोबाचा डोंगर आहे. ह्या डोंगर जो आहे तो अर्धा आपल्या हद्दीत आहे, अर्धा नगर जिल्ह्याच्या हद्दीत आहे. ही हद्द आमच्या इथं संपते इकडून. पण हा जो भाग आहे हा उत्तरेचा भाग आहे, मी जिथं उभा आहे मागच्या, हा दक्षिण आहे, ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे. माझ्या उजव्या साईडला मुंबई पश्चिमेला आहे आणि ह्या नागपूरहून आलेले नगर मार्गे आलेली लाईन डायरेक्ट पश्चिमेला जायचंय, म्हणजे मुंबईच्या महानगर उपनगराकडे जायची आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये 30 वर्षापूर्वी काही टावर जी लाईन आली म्हणजे 220 केव्हीची होती, किंबहुना 500 केव्हीची होती. ह्या दोन्ही ज्या इथून मागच्या ज्या झाल्या, ज्या 20 वर्षापूर्वी काही 30 वर्षापूर्वी ज्या लाईन गेल्या, त्यावेळेला शेतकरी अतिशय या सगळ्या गोष्टीपासून अनभिन्न होता. त्याला या सगळ्या गोष्टीची म्हणावं तशी त्यावेळेला काय चाललंय, शासनाचं काम आहे, चला होऊ द्या, करू द्या म्हणून. पण जसं 20 वर्षामध्ये 30 वर्षामध्ये त्याने त्या टॉवर खालचं जीवन जगून पाहिलंय, तेव्हा तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे टॉवर खालचं जगणं धोकादायक झालेलं आहे, भीती आहे. रात्रीचा जो मोठ्या ताकदीने तो जो प्रवाह सुटतो विद्युत, त्यावेळेला त्याचा आवाज फार मोठा आहे आणि त्यावेळेला तिथं बसलेला माणूस, त्या टॉवर खालचा जाणारा किंवा काम करणारा शेतकरी खूप त्या वेदना सहन करतो, भीती वाटते. एखादा पाण्याचा जर्मनच्या टोपामध्ये पाणी असेल त्याच्या हात घातला का त्याला करंट लागतो. त्या असलेल्या जिथं तो इफेक्टेड एरिया आहे, जिथं त्यांनी ते टॉवर उभा केला, त्याच्या खाली जर कोणा जमीन काम करत असेल, इथे आता आमचे कांतासर डोके म्हणून आहेत, त्यांच्या इथे सातत्याने वरतून ते जे त्यांचे मनीवाले जे त्यांचं हे आहे ना सुरक्षा कवच असले त्यांचे ते फ्यूज काचा, त्या ऐन टायमाला जास्त वेगवान हवा आली का त्या आपटतात आणि क्रॅश होऊन खाली फुटून खाली येतात. आणि त्या फुटल्यामुळे तिथली सगळी लोक भयभीत होतात. ठीक आहे, आता काही लोकांना थोडेफार लागून जखमाही झाल्या असतील, पण नशिबाने आजपर्यंत अशी कुठलीही दुर्घटना घडलेली नाही.
त्यामुळे हा 30 वर्षापूर्वी, 20 वर्षात केलेला प्रयोग, ही मंडळी पुन्हा नागपूरहून जे आले नगरच्या माध्यमातून, नगरला सगळा ड्राय एरिया आहे. जुन्नरच्या पुणे जिल्ह्याची अवस्था वेगळी आहे. जुन्नर हा हे हब आहे कृषीचं. इथे इंच इंच जमीन आमची इरिगेटेड झालेली आहे आणि त्यामुळे इथले जमिनीमधले फुलवणारी सगळी फुलं असतील, सगळी फुलं जलबेरीपासून तर मोगऱ्यापासून तर झेंडेपासून तर सगळे जेवढ्या ऑल टाईपची फुलं आहेत जी अख्ख्या जगभरामध्ये जातात, त्याच्यामध्ये जुन्नरचा वरचा क्रमांक लागतो. फळांचा राजा आंबा कोकणला आम्ही फाईट केलेली आहे आता आणि मी जे नामांकन आंब्यामध्ये आता मधल्या काळामध्ये आले ते केवळ आपल्या शेतकऱ्यांनी कष्ट केलं म्हणून. त्यामुळे आपण शेतीमध्ये फळामध्ये पुढे आहोत, फुलांमध्ये पुढे आहोत, ऊसामध्ये पुढे आहोत, केळीमध्ये पुढे आहोत आणि कांद्यामध्ये जर आपण विक्रमी उत्पन्न घेतो आणि कांद्याची क्वालिटी बाबतीमध्ये कदाचित नाशिक हा सर्वमान्य जिल्हा असेल कांद्याला, विक्रमी पिकाला, पण क्वालिटीला मात्र जुन्नरचा वर चष्मा राहिलेला आहे. त्यामुळे हा शेती कृषीच्या बाबतीमध्ये असलेला एकदम स्वतः कष्ट करून जमिनी उभा राहणारा शेतकरी आज या दोन दोन लाईनमुळे तर ऑलरेडी त्यावेळेला इफेक्टेड झाला, त्या त्रासातून तो जातोच आहे. पण आता पुन्हा असं होतंय की ज्यावेळेला तुम्हाला नगरहून यायचंय, तुम्हाला पश्चिमेला जायचंय, तर तुम्ही इकडे दक्षिणाला जाऊन पूर्व दक्षिणच्या मध्ये ह्या काटकोनात जाऊन तुम्ही पुन्हा असं रिटर्न होत आहेत कुठे? पश्चिमेला. माझं म्हणणं की या सर्वचं डायरेक्शन चुकतंय. मी सांगेल कलेक्टर साहेबांना, मी प्रामाणिक सांगेल मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, सर्व ज्या खात्यातल्या ऑल डिपार्टमेंट्सला प्रॅक्टिकल खाली येऊन बघा. आता मागितलेला सर्वे हा अतिशय आम्हाला चुकीचा वाटतो आणि तुम्ही कशाला कॉम्पेन्सेशन द्यायच्या मार्गास होता? पैसा सरकारच्या तिजोरीमधून हा पैसा जाणार आणि या लोकांचा पैसा हा उद्देश नाहीये यातला. आज सकाळपासून आम्ही फिरतोय, कुठल्याही तुम्ही विचारा लोकांना, आमच्या अधिकाऱ्यांना, हे सगळे आमचीच टीम आहे. मी पण त्यातले एक सहकारी सदस्य, सरकारचा सदस्य आहे, लोकांमध्ये काम करतो. कोणीही आम्हाला कॉम्पेन्सेशनमध्ये किंबहुना आम्हाला मूल्यामध्ये वाढ वाढवून द्या, दरामध्ये वाढ वाढवून द्या आणि मग आम्ही काम करायला तयार आहोत, असं एकही शेतकरी म्हणत नाही. साहेब, किती जमीन आहे आम्हाला? 20 गुंठे, 29 गुंठे, 27 गुंठे, 40 गुंठे, एक एक एकरचे धनी सगळे. आता 2 एकरचे मालक असेल त्यांचे वडील, तर भावांचे लग्न झालं तर दोन वेगवेगळे कुटुंब झाले, तर एक एक एकरचे मालक झाले. म्हणजे ह्या कुटुंबामध्ये आता हळूहळू हळू हे कुटुंब जशी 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 स्वतंत्र होत चालली, तसे तसे यांच्या जमिनीचा सुद्धा आकार हा वाट्याप्रमाणे कमी होत चालला. त्यामुळे ही लाईन चुकते. ही आतून रहदारीमध्ये जाणारी लाईन, आपण आळगाव पाहिलं तर मोठं प्रचंड 25,000 लोकसंख्येचं गाव.
15,000 मतदान काउंट होत आहे या गावावर. विषय म्हणजे 17ची बॉडी असलेली ग्रामपंचायत आहे. त्यांचं जे शाळा आहे ती 10,000 आणि विद्यालय पकडलं तर 11,500. 11,500 मुलं रोज तिथून पासआउट होतात आणि अशा भागामध्ये टॉवर चाललेले आहे. इकडे न जाता त्यांनी योग्य दिशेने आपलं वाटचाल, ते तिसरी लाईन तरी चुकू नये. दोन लाईन तर चुकल्या आता आधीच्या, आणि एक शेतकऱ्याने किती भुर्दंड सहन करायचं? आधीच्या लाईन मोफत गेलं, आम्ही त्याचा काही परतावा मागत नाही, कोणाची अभिलाषा पण नाही. पण तिसरीसाठी तुम्ही कितीही पैसा देऊ केला तर आम्हाला आता जमीन देता येणार नाही. त्यामुळे आमची विनंती राहणार आहे शासनाला, मी पण शासनाचा घटक आहे, आम्हाला ही लाईन पाहिजेच. 100% नागपूर टू बॉम्बे हा एक्सप्रेस असलेली पॉवर लाईन आम्हाला पाहिजेच. आम्ही ते करणार, करून देणार. पण हा सर्वे जो आताचा आलाय तो चुकलेला आहे. जीएमआरडीच्या दिशेने तुम्ही वाटचाल केली, त्यामुळे जीएमआरडी तुम्हाला उत्तर द्यायला 11 वर्ष लावली. माझ्या शेतकऱ्यांनी तुम्हाला 11 वर्ष थांबवलेलं नाही. आता मात्र तुम्हाला ज्या पॉईंटवर काम करायचं आहे ते सगळे पॉईंट आतून रहदारीच्या आणि गावाच्या दिशेने जात आहेत, किंवा जिथं इरिगेटेड मोठी शेती करतात लोक, जेवढी स्वतःची आहे तेवढी, तिथं भीती वाटते त्यांना, असं वातावरण आहे. त्यामुळे असा जो काही समजा आता थेट उत्तरेपासून जो पश्चिमेचा मार्ग आहे, म्हणजे जो माळशेजला निघतो थेट आणि जो कल्याण ठाणा मार्गे मुंबईत पोहोचतो, अशा ठिकाणची लाईन घेणं पण सोपं आहे, खर्च पण कमी आहे आणि त्याच्यातून काही तक्रारी असते एक दोन शेतकऱ्यांचा, तर मी हमी घेतो त्या शेतकऱ्यांना कन्व्हिन्स करायचे आणि त्या भागातून तुम्हाला मार्गस्थ करायचे. आज हा विषय पटलावर याच्यासाठी मी मांडतोय की याचं उत्तर आजही ह्या अधिकाऱ्यांकडे नाही. ह्या अधिकाऱ्यांना ऑलरेडी त्यांच्या त्यांच्या ज्या कामाच्या जबाबदाऱ्या त्या घेऊन ते आलेले आहेत. पॉलिसी मॅटरवाले सगळी मंडळी वर आहेत, उच्च पदस्थ आहेत. मला कलेक्टरला हेच सांगायचं आहे आमच्या की हा जो रिपोर्ट आहे हा जमिनीवरचा रिपोर्ट आहे, सर्वे आपला चुकलाय, त्यामुळे आपली लाईन चुकते आणि आपण उगाचच शेतकऱ्यांना बाधित करतोय किंवा त्यांच्या जमिनीला आपल्या त्या टॉवर उभे करून त्यांना कायमच्या अपंग करतोय. त्यांच्या जमिनीला व्हॅल्यू मिळत नाही, त्यांच्या जमिनीला येणे होत नाही, त्यांच्या जमिनीला कर्ज मिळत नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी वारंवार ह्याच्यामध्ये पीडित पीडित होत चाललेला आहे. आम्ही धरणाच्या पाटांना जमिनी दिल्या, महामार्गाला जमीन दिल्या, जीएमआरडीला जमीन दिली आणि आमच्याकडे आता जमीन राहिलेली नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा नाशिक आम्हाला रेल्वे इच्छा अजून सुद्धा आम्हाला जमीन नसल्यामुळे आम्हाला देता येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय बारकाईने समजून घेतल्या पाहिजेत आणि याच्यासाठी आपल्या लाईनला जागा आहे, ती जागा मोकळी आहे, ती जागा जिरायत सुद्धा आहे, डोंगराच्या कडेकडेने आहे, ते आपण काढून घेऊ आणि 100% हे काम पूर्ण करायच्या दिशेने आपण पाऊल टाकू. फक्त चर्चा करून याचे निर्णय व्हायला पाहिजे. लादून निर्णय करत असताना पोलीस बळ आजपर्यंत लोकशाहीमध्ये कधीच जनतेपेक्षा मोठं झालेलं नाही. पोलीस बल हे जनतेच्या सुरक्षिततेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठीच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये आपण समन्वयाचा मार्ग काढणं केव्हाही उचित राहणार आहे आणि आपण सगळे मिळून त्या महाराष्ट्राला विकसित करण्यासाठी निश्चितपणे क्रांतिकारी निर्णयाच्या बाजूनेच आहोत. मुख्यमंत्री आणि शासन यांना मदत करण्याचाच निर्णय आमच्या सर्वांचा आहे. शेतकरी सुद्धा त्याच भूमिकेमध्ये आहेत. फक्त वास्तव्य समजून घेऊन आपण ते लाईनअप बदलावं आणि लाईनअप बदलून आपण योग्य दिशेने कमी वेळामध्ये, कमी अंतरामध्ये योग्य ठिकाणाहून ही लाईन पास आउट करावी, त्याला आपण 100% मदत करू. लाईन पूर्ण करण्यासाठी मी कितीही वेळ शासनाचा प्रतिनिधी म्हणून द्यायला तयार आहे आणि ती माझी जबाबदारी आहे, ते माझं कर्तव्य देखील आहे.
तर उद्या साहेब, उद्या काम सुरू होणार नाही होणार, आता आमदार साहेबांचं म्हणणं आहे सर्वे चुकलेला आहे. आता तुम्ही काय सांगणार?
नाही, आता आमदार महोदयांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे ते बघितलं आपण असं. परत आता कसं आहे की ते 2011 साली आपण ते केलेलं आहे आणि तेव्हा म्हणजे समोर गाव दिसत आहे, त्याच्या बाजूने आपण तिकडून ती लाईन घेतलेली होती आणि या बाजूने फॉरेस्ट आहे समजा. तर ते म्हणजे आपण जसं पार्ट बी म्हटलं होतं त्याप्रमाणे आपण संतावाडीमध्ये पण आपण केलेला होता सर्वे. रादर ते आम्ही न करता आमच्या वरिष्ठ म्हणजे कार्यालयाने दुसऱ्याकडनं सर्वे करून घेतला, पण तिथेही अडचण आली आणि इथेही आपल्या ऑलरेडी फाउंडेशन आणि ते काम झालेलं आहे. ॲक्च्युली आपल्या 489 लोकेशन्स आहेत, त्यातले म्हणजे फक्त 29 लोकेशन आले, 460 लोकेशन ऑलरेडी झालेले आहे आणि इथले बरेचसे काम झाले आहे. तर त्यामुळे आता आम्ही आता म्हणजे बाकीचे उर्वरित काम करण्यासाठी आहे. तर आता जसं आमदार महोदयांनी सांगितलं, तर आम्ही निर्णय आपण सांगू नाही शकत तुम्हाला, कारण की we are the executing authority. तर आम्ही ते आमच्या वरिष्ठांशी म्हणजे आता बघतो तसं.
सर, मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार तालुक्याचे आमदार म्हणून?
नाही, एवढंच सांगेल मी, विना तंटा आणि कुठल्याही पद्धतीचा संघर्ष न होता आपण शासनाबरोबर काम करतो. तुमचाही अन्याय, तुम्हालाही अन्याय सहन करून देणार नाही आणि शासनाला सुद्धा मदत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही याच्यातून मार्ग काढू.
उद्या जर यांनी पोलीस बळाचा वापर करून काम सुरू करण्याचा प्रयत्न केला तर आपण तालुक्याचे आमदार म्हणून आपली भूमिका काय?
असं होणार नाही, कारण शरद सोनवणे नाव राज्यामध्ये आहे, असं कधी होत नाही. सगळ्यांना माहिती आहे. आतापर्यंत मी आमदार व्हायच्या आधी HM व्हायचे हिंदू मुस्लिम, मी आल्यापासून हिंदू मुस्लिम एक झालेला नाही, कारण त्यांना माहिती आहे हा प्रतिभावंत आमदार खाली आलेला आहे. दुसरी गोष्ट, इथे मराठा असलेल्या संघटनेचे एवढे मोठे मोर्चे इथून सुरुवात झाले छत्रपती शिवरायांच्या जन्मामुळे. इथे कुंकुम तिलक केलं, इथला आशीर्वाद घेऊन बाळाला माती लावून आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन छेडलं, पण इथं काय झालं नाही. इथं का होत नाही? कारण आमचे नाक, डोळे, आणि आमचं सगळ्या गोष्टी इथं आम्ही सतत उघड्या ठेवून आम्ही लोकांबरोबर काम करतो, प्रशासनाला मदत करतो. प्रशासन ही आमची ताकद आहे आणि महाराष्ट्राची माती ही आमची जबाबदारी आहे. प्रत्येक घटकाला न्याय द्यावा ही आमची भूमिका असल्यामुळे मला असं वाटतं की पोलीस बळाचा सुद्धा वापर होणार नाही, लवकर याच्यातून मार्ग निघेल आणि ही एक्सप्रेस लाईन सुद्धा आम्ही लवकर शासनाला चालू करू, एवढं सांगतो.
Thank you.